नाशिक जिल्ह्यातील शासकीय परवानाधारक मृत मुद्रांक विक्रेता परवान्याचं वारसांना होणार हस्तांतरण, शासकीय पत्राद्वारे केले आवाहन. नाशिक जिल्ह्यातील परवानाधारक मृत मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना परवाना हस्तांतरित करण्यास शासनानं मंजुरी दिली असून संबंधितांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन नाशिकचे मुद्रांक जिल्हाधिकारी कैलास दवंगे यांनी शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये केलं आहे. कोरोना महामारीमध्ये मृत्यू पावलेल्या परवानाधारक मुद्रांक विक्रेते तसेच जे मुद्रांक विक्रेते 24 सप्टेंबर 2010 किंवा त्यानंतर नैसर्गिक व अन्य कारणास्तव मृत्यू पावले आहेत, अशा मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना उपजीविकेचं साधन मिळावं या दृष्टीनं विशेष बाब म्हणून सदर मुद्रांक परवाना वारसांना हस्तांतरित करण्यासाठी 27 जून 2024 रोजीच्या शासकीय निर्णयानुसार विहित अटी व शर्तींनुसार मंजुरी देण्यात आली आहे. ज्या ठिकाणच्या परवानाधारकाचा मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणच्या जनतेच्या सोयीसाठी जनहितार्थ हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याकरिता मुद्रांक विक्री परवाना हस्तांतरण करण्याबाबत अटी व शर्ती खालीलप्रमाणे देण्यात आल्या त्या अशा: मुद्रांक विक्रेत्याच्या वारसांनी शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील, ज्यात सदर परवानाधारक मुद्रांक विक्रेत्याच्या मृत्यूचं कारण स्पष्टपणे नमूद आवश्यक आहे. परवानाधारक पती, पत्नी, मुलगा, मुलगी, मुलाची विधवा पत्नी, नातू व नात असावी व त्याबाबत त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर करणं आवश्यक राहील. परवानाधारक मुद्रांक विक्रेत्याचा वारस हा सज्ञान असावा. ज्या वारसास परवाना हस्तांतरण करावयाचा आहे तो सुशिक्षित असावा. त्यांनी किमान 10वी पास ही शैक्षणिक अर्हता धारण केलेली असावी. ज्या वारसास परवाना हस्तांतरण करणार आहेत त्याचे पोलिसांकडील चारित्र्य पडताळणी, गुड मॉरल कॅरेक्टर प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मुद्रांक विक्रेत्यांच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त वारस असतील अशा परिस्थितीमध्ये ज्या वारसास मुद्रांक विक्री परवाना हस्तांतरित करावयाचा आहे त्यासाठी इतर वारसांचे कार्यकारी दंडाधिकारी यांच्यासमोर केलेले संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. वारसानं सादर केलेली माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंडसंहितेमधील कलमान्वये व अन्य संबंधित कायद्यानुसार त्या वारसावर खटला भरला जाईल व त्यानुसार तो शिक्षेस पात्र राहील. मुद्रांक विक्री परवाना वारसांना हस्तांतरित करण्याबाबतची कार्यवाही मुंबई मुद्रांक पुरवठा व विक्री नियम 1934 मधील नियम 7(1) नुसार संबंधित मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी करावयाची आहे. सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांच्या कालावधीत मुद्रांक परवाना धारकाच्या वारसांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह संबंधित मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे, असेही शेवटी शासकीय अधिकारी यांनी पत्रकाद्वारे सांगितलं. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.